नमस्कार मंडळी, कुक विथ सोनालीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी केली आहे एक फ्रेश अशी कांद्याची पात. ही कांद्याची पात फ्रेश म्हणण्याचं कारण असं कारण की ती ताजी ताजी आमच्या शेतातून आणलेली आहे. हिरवी मिरचीचं वाटण आणि मस्त शेंगदाणे घालून केलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी कांद्याची पात जी आहे ती दोन तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतली, कारण की शेतामध्ये कसं काही अळी कीड वगैरे असू शकतं आणि त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायची दोन ते तीन वेळेस आणि बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता मला चाकूच्या साहाय्याने चिरता येत नाही, चाकूच्या साहाय्याने मी फक्त काही छोटं मोठं टोमॅटो वगैरे असेल तर चिरते. तर मी विळीच्या साहाय्याने कांद्याची पात चिरून घेत आहे. बारीक अशी चिरायची, कारण की मग परतताना ती लवकर परतल्या जाते. आणि कांद्याची पात निवडताना कवळी कांद्याची पातच घ्यायची, जास्त जे निब्बर पान असतं ते नाही घ्यायची, मग ती खायला फार टचर टचर लागते. सर्व कांद्याची पात जी आहे इथे माझी चिरून तयार आहे आणि मी इथे मुगाची डाळ आधीच भिजत घातली होती. आता मुगाची डाळ देखील भिजलेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी मी इथे भरपूर साऱ्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि लसूण घेतलेला आहे. या जास्त मिरच्या एवढ्या लागत नाही, पण आता उन्हाळ्याचा सीझन आहे ना, तर मिरच्या फार फिक्क्या यायला लागल्या. किती मिरच्या घातल्या तरी भाजी तिखटच होत नाही, त्यामुळे मी जरा जास्त क्वांटिटीमध्ये मिरच्या घेतल्या आणि जिरे घातलेले आहे आणि त्यामध्ये मीठ घालणार आहे चवीनुसार. आणि हे वाटण पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत आता इकडे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी दोन पळ्या तेल घातलेलं आहे आणि तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. आता हे बघा, कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल गरम होत आहे. इथे तेल आता कडकडीत गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी जिरं घालून घेते. जिरं व्यवस्थित तडतडले की त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आणि जी आपण चिरलेली जी कांद्याची पात आहे ती परतण्यासाठी घालायची. आता ही सर्व पात मी यामध्ये घालून घेते आणि पात परतताना थोडंसं आपल्याला मीठ देखील घालायचं आहे. मिठाने काय होतं, पात एकदम लवकर परतले जाते आणि लगेच नरम पडते. आता हे बघा, तुम्हाला इथे कढई भरून पात दिसते, पण आता परतल्यावर ते एकदम कमी दिसेल तुम्हाला. आता इथे मी चिमूटभर मीठ पण घालून घेते, हे बघा. आणि मीठ घालून व्यवस्थित परतायचं आपल्याला एक दोन वेळेस झाकण ठेवून. या स्टेजला आपल्याला थोडासा जास्त वेळ लागतो. हे बघा, आता लगेच पातीचं साईज कमी झालेली आहे आणि यामध्येच मी भिजलेली जी डाळ आहे ती देखील घालून घेते आणि झाकण ठेवून दोन ते तीन वेळेस परतून घेणार आहे. आता भिजलेली डाळ पण घातलेली आहे आणि व्यवस्थित परतून घेत आहे आणि यावर झाकण ठेवून देणार आहे मी पाच मिनटं. एक दहा मिनटानंतर हे बघा, तुम्ही बघू शकता पातीची साईज किती कमी झालेली आहे. व्यवस्थित पात परतल्या गेलेली आहे. आता हे जे वाटण केलं होतं आपण मिरची, लसूण आणि जिऱ्याचं, हे वाटण मी यामध्ये घालून घेते. वाटण दळताना मी त्यामध्ये पाणीचा वापर केलेला आहे आणि आता वाटण मिक्सरचं भांडं जे विसळून टाकते, त्याला मसाला लागलेला होता तर थोडंसं पाणी टाकून विसळून ते पण मी यामध्ये घातलेलं आहे. आता तोपर्यंत झाकण ठेवून ते शिजत आहे, तर मी शेंगदाणे बारीक करून घेते, मिक्सरला वाटून घेते. हे बघा, आता शेंगदाण्याचंही वाटण केलेलं आहे आणि तेही वाटण मी यामध्ये घातलेलं आहे. आता पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करायची, तुम्हाला घट्ट पातळ कशी हवी ती. आमच्या घरात तर पातळच लागते, त्यामुळे मी आतमध्ये मिक्सरचं भांडं विसळून पाणी टाकते. गरम पाण्याचाच यूज करायचा, थंड पाणी कुठेच वापरायचं नाही आपल्याला. हे बघा, मस्त कट आलेला आहे आपल्या कांद्याच्या पातीला आणि मस्त भाकरीसोबत सर्व करा. मस्त खा, स्वस्त राहा, सबस्क्राईब करा.